कोट्यवधींचा निधी खर्चून या जिल्हा परिषद शाळा 2 वर्षापासून धुळखात पडून सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत जागा अपुरी असल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय तर भिंतीला तडे गेलेले असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. पीएमश्री योजनेअंतर्गत शाळेकडे लोकप्रतिनिधी आणि शिक्षण विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याचे डॉक्टर गणेश ढवळे यांनी सांगितले. आष्टीकरांच्या राजकीय श्रेयवादात कोट्यवधींची शाळेची इमारत असून अडचण नसून खोळंबा अशी खंत सरपंच अण्णासाहेब येवले यांनी व्यक्त केली. पाटोदा तालुक्यातील डोंगरकिन्ही येथील कोट्यवधी रुपये खर्चून बांधण्यात आलेली जिल्हा परिषदेची माध्यमिक शाळा शिक्षण विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे आणि राजकीय श्रेयवादातून दुर्लक्षित झाल्याने 2 वर्षापासून धूळखात पडून असून सध्या 1965 साली बांधण्यात आलेल्या जुन्या इमारतीत भरत असून अपुऱ्या जागेमुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे, तर भिंतीला तडे गेलेले असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. शाळेसाठी आवश्यक संरक्षण भिंत, पिण्याचे पाणी, वीज पुरवठा, संगणक प्रयोगशाळा, ग्रंथालय आदींसाठी आवश्यक निधींची तरतूद करून उर्वरित काम तातडीने पूर्ण करून नवीन जागेत स्थलांतरित करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.